हाय फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं Kitchen Queen Vasundharaमध्ये. तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की आज आपण पुलाव बनवणार आहोत. तर यावेळी आपण ना veg pulao बनवणार आहोत ना नॉनव्हेज पुलाव बनवणार आहोत, तर आज आपण चटपटीत असा मसूर पुलाव बनवणार आहोत. तर हा मसूर पुलाव बनवण्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते आधी पाहून घेऊयात. हा मसूर पुलाव बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे तांदूळ. तांदूळ घेताना मी दीड वाटी होईल इतका तांदूळ घेतलेला आहे. ज्या वाटीनं आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीनं आपल्याला पाऊण वाटी होईल इतका मसूर घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला चार टेबल स्पून इतकं तेल लागणार आहे. तीन मीडियम साईजचे बटाटे मी बारीक कापून घेतलेले आहेत. त्यानंतर तीन मोठे कांदे ते जे आहेत ते मी उभे कापून घेतलेले आहेत. त्यानंतर दोन टोमॅटो लागणार आहेत, तीन हिरव्या मिरच्या, दोन इंच आलं, एक पंधरा लसूण पाकळ्या, त्याच्यानंतर कढीपत्ता लागणार आहे एक पंधरा पानं कढीपत्ता, मीठ चवीनुसार, कोथिंबीर सजावटीसाठी, लाल मिरची पावडर एक टेबल स्पून, तमालपत्र तीन, स्टार फुल दोन, दालचिनी, लवंग एक दहा ते बारा, काळी मिरी दहा ते बारा, जीरे एक टेबल स्पून आणि मसाला वेलची एक. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे बिर्याणी मसाला एक टेबल स्पून. तर मसूर पुलाव बनवण्यासाठी लागणारं हे होतं आपलं साहित्य. तर आता आपण कृतीला सुरुवात करूयात. मसूर पुलाव बनवताना सगळ्यात आधी मसूर जो आहे तो आपल्याला स्वच्छ निवडून घेऊन दोन वेळा स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचा आहे आणि दोन तासासाठी पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. त्यानंतर तांदूळसुद्धा जे आहेत ते आपल्याला निवडून घ्यायचे आहेत, दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. हा मसूर पुलाव जो आहे तो आपण आज कुकरमध्ये करणार नाही आहे, तर तो आपण एका पातेल्यात करणार आहे. त्यासाठी मी एक जाड बुडाचं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चार टेबल स्पून होईल इतकं तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे, तेलाचा खूप धूर करायचा नाही आहे. तर तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये सुरुवातीला तमालपत्र घालणार आहे. एक तीन ते चार तमालपत्राची पानं घालायची आहेत. आता आपण गॅसची फ्लेम कमी करणार आहे आणि त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले घालणार आहे. तर पहिल्यांदा मी त्याच्यात दालचिनी घातलेली आहे, त्यानंतर मसाला वेलची घातलेली आहे, त्यानंतर आपण स्टारफूल घालणार आहोत, लवंग घालायची आहे. लवंग घेताना मी एक दहा ते बारा होतील इतक्या लवंग घेतल्या होत्या, त्या आपण तेलामध्ये घालतोय. आता आपण त्यामध्ये काळी मिरी घालणार आहे, एक बारा ते पंधरा होतील इतक्या काळी मिरी घातलेल्या आहेत. पुन्हा आपण कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्ता घेताना आपल्याला चांगला वासाचा कढीपत्ता घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या पुलावला चांगली चव येईल आणि चांगला वास येईल. कढीपत्ता झाल्यानंतर हिरवी मिरची आपण तेलामध्ये ॲड करणार आहे. तर हिरवी मिरची एक दोन ते तीन होत्या इतक्या मी हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्याचे मोठे मोठेच काप ठेवलेले आहेत आणि ते तेलामध्ये घे ॲड केलेले आहेत.
हिरवी मिरची घेताना मी खूप तिखट अशी घेतलेली नाही आहे, तर नॉर्मल जी आहे तीच मिरची वापरलेली आहे. आता हे सगळे मसाले आणि कढीपत्ता मिरची जे आहे ते आपण तेलामध्ये व्यवस्थित चांगलं भाजून घेऊया. एक एक मिनटासाठी आपण काय केलेलं आहे ते तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. दोन ते तीन कांदे मी उभे चिरून घेतले होते. कांदा आता आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवर आपण कांदा तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेणार आहे. कांदा जर आपला व्यवस्थित भाजला गेला नाही तर आपल्याला काय होईल, त्या कांद्याचा कच्चा असा वास यायला लागेल. त्यामुळे मीडियम फ्लेमवर आपण कांदा व्यवस्थित भाजून घेऊयात. दोन मिनटं होईल इतका कांदा माझा भाजून झालेला आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडेसे जिरे ॲड करणार आहे. एक दोन टेबलस्पून होतील इतके आपल्याला जिरे घालायचे आहेत, जेणेकरून जिरे काय होतील आपले ते तेलाबरोबर परतले जातील. आता मी जिरे ॲड केलेले आहेत ते पण आपण तेलाबरोबर त्या कांद्यासोबत परतून घेऊयात. हे सगळं करताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे. दहा ते बारा मिनिटासाठी कांदा आपण मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजून घेतोय. तोपर्यंत मी एका बाजूला आलं आणि लसूण जे आहे ते बारीक करून घेतलं होतं. तर आता या तेलामध्ये आपण आलं आणि लसूण जे आहे ते ॲड करून घेऊयात. आलं आणि लसूण मी तेलात ॲड करते आणि ते पण त्या कांद्याबरोबर थोडंसं परतून घेते. त्यामुळं आपला जो लसूण आहे आणि आलं आहे ते कच्चं लागणार नाही, ते भाजलं जाईल आणि आपल्या भाताला एक छानशी चव येईल. तर आता मी आलं आणि लसूण जे आहे ते व्यवस्थित परतून घेते आहे. दोन ते तीन मिनिटासाठी मी आलं आणि लसूण परतून घेणार आहे. छान लसणाचा एक वास यायला लागला आहे, म्हणजे आपलं जे आलं लसूण आहे ते व्यवस्थित भाजलं चाललेलं आहे. आलं लसूण परतून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडीशी एक पाव टीस्पून होईल इतकी हळद ॲड करणार आहे. त्यानंतर मला लाल मिरची पावडर ॲड करायची आहे. जवळजवळ एक दीड टेबल स्पून होईल इतकी लाल मिरची पावडर मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. माझ्याकडची लाल मिरची पावडर जी होती ती कलरसाठीची होती. तुमची जर मिरची पावडर जर जास्त तिखट असेल तर तुम्ही काय करा, एक टेबल स्पून होईल इतकीच लाल मिरची पावडर त्याच्यामध्ये ॲड करा, कारण खडे मसाले आपण ऑलरेडी वापरलेले आहेत, त्याच्यामध्ये मिरची घातलेली आहे, त्याचबरोबर लाल मिरची पावडर आपण वापरणार आहे, जेणेकरून आपला भात जो आहे तो खूप तिखट होता कामा नये. यानंतर याच फोडणीमध्ये मी मसूर ॲड करणार आहे. मसूर जे आहेत ते मी ऑलरेडी सांगितल्याप्रमाणे दोन तास नॉर्मल वॉटरमध्ये काय केलं होतं, रेग्युलर पाण्यामध्ये भिजत घातले होते. आता मी मसूर जे आहे ते या सगळ्या मसाल्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि ते मी या सगळ्याबरोबर परतून घेणार आहे. अगदी दोन मिनिटासाठी आपल्याला मीडियम फ्लेमवर हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
दोन मिनिटांसाठी मसूर व्यवस्थित परतून झाली की आपण त्याच्यामध्ये धुतलेला तांदूळ घालणार आहे. तांदूळ घेताना मी इथं फक्त तांदूळ धुवून घेतलेला आहे, तो मी भिजत वगैरे घातला नव्हता. मी घेताना अखंड तांदूळ घेतलेला आहे. तुम्हाला तुकडा तांदूळ आवडत असेल तर तुम्ही तुकडा तांदूळ वापरला तरीही चालेल. आता मी यामध्ये तांदूळ जो आहे तो सगळा ॲड करून घेतलेला आहे आणि या सगळ्याबरोबर तो मी काय करणार आहे, थोडासा भाजून घेणार आहे. आपल्याला तांदूळ भाजताना खूप आपण मसाले भातासाठी जसा तांदूळ भाजतो तर तसा भाजायचा नाही आहे, अगदी नॉर्मली आपल्याला थोडासाच परतायचा आहे तो. पाच मिनिटासाठी आपण तांदूळ जो आहे तो या सगळ्या मसाल्यामध्ये मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता आपला तांदूळ जो आहे तो व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यानंतर एक दोन बटाटे जे आहेत ते मी काय केले होते, कट करून घेतले होते. कट करताना आपल्याला खूप बारीक असेही कट करायचे नाही आहेत. तर हा बटाटा मी आता या तांदळामध्ये मिक्स करून घेणार आहे. बटाटा या सगळ्यामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेते. बटाटा मिक्स करण्यापूर्वीच मी एका बाजूला पाणी जे आहे ते गरम करायला ठेवलं होतं. आपला तांदूळ जो होता तो दीड वाटी तांदूळ होता आणि मसुरा घेताना आपण पाऊण वाटी घेतल्या होत्या. तर एक वाटी तांदूळ असेल तर त्याच्यासाठी आपल्याला दोन वाटी पाणी यूज करायचं आहे. तर इथं टोटली आपण काय करणार आहे, एक साडेतीन वाटी होईल इतकं पाणी आपण गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे पाणी आपण त्याच्यामध्ये काय करायचं आहे, आता ॲड करून घ्यायचं आहे. पाणी आपलं ॲड करून झालेलं आहे. त्यानंतर आपण ते थोडंसं झाऱ्यानं काय करणार आहे, सगळं एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता आपला राहिला होता टोमॅटो. टोमॅटो जो आहे तो मी उभा कट केलेला आहे आणि त्याच्या बिया ज्या आहेत ते काढून टाकलेल्या आहेत. आता हा टोमॅटो आपण सगळ्यात शेवटी त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. जवळजवळ दीड टेबल स्पून होईल इतकं मी मीठ त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. मीठ जे आहे ते मी मोठं मीठ वापरलेलं आहे. तुम्हाला बारीक मीठ वापरायचं असेल तर तुम्ही अंदाजानुसार तुमच्या चवीनुसार बारीक मीठ आहे ते वापरू शकता. आता टोमॅटो आणि बारीक मीठ हे सगळ्या संपूर्ण पदार्थांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये शाही बिर्याणी मसाला घालायचा आहे. जवळजवळ दीड टेबल स्पून होईल इतका शाही बिर्याणी मसाला मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. शाही बिर्याणी मसाला नसेल तर गरम मसाला किंवा गोडा मसाला वापरला तरीही चालेल. बिर्याणी मसाला ॲड करून घेतलेला आहे तो सगळ्या पाण्याबरोबर मिक्स करून घेऊया आणि आपल्याला अंदाज येईल की आपण आधी सुरुवातीला साडेतीन वाटी पाणी घातलं होतं. आपल्याला जर आणखी पाणी लागणार असेल तर आपण काय करणार आहोत, फक्त गरम पाणीच त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आपण गार पाणी कोणत्याही प्रकारे ॲड करायचं नाही, नाहीतर आपल्या भाताची चव जी आहे ती बिघडेल. झाऱ्यानं हलक्या हातानं आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे आणि गॅस मोठा करून आपल्याला या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. गॅस मोठा करून उकळी आणायची आहे, नाहीतर तांदूळ जो आहे तो आपला व्यवस्थित शिजला जाणार नाही. पाण्याला उकळी आलेली आहे. त्यानंतर आता मी याच्यावर एक प्लेट ठेवणार आहे आणि त्या प्लेटवर सुद्धा आपल्याला पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून खालची आणि वरची वाफ लागून आपला पुलाव जो आहे तो व्यवस्थित शिजला जाईल. काहीही करून आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे, गार पाणी आपल्याला अजिबात वापरायचं नाही आहे.
पाच मिनिट झाल्यानंतर मी प्लेट जी आहे ती बाजूला करून तांदळामध्ये आपल्याला आणखी पाणी लागणार आहे का ते चेक करणार आहे. मला इथं तांदळामध्ये आणखी पाणी लागणार होतं म्हणून मी वरती ठेवलेलं सगळं पाणी जे आहे ते त्याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आणि थोडंसं हलक्या हातानं काय करायचं आहे, आपल्याला हलवायचं आहे, जेणेकरून त्याची भाताची शीतं जी आहेत ती मोडणार नाहीत. हा पुलाव जर आपण हलक्या हातानं हलवला नाही तर काय होईल, खालचा तांदूळ आहे तो खूप जास्त शिजला जाईल आणि वरचा तांदूळ आहे तो शिजला जाणार नाही. त्यामुळे हलक्या हातानं हळूच मी थोडंसं हलवून बघितलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळीकडं व्यवस्थित पाणी मिक्स होईल या प्रकारे हलवलेलं आहे आणि चेक केलेलं आहे तर किती पाणी लागतं आहे त्यानुसार आपल्याला काय करायचं आहे, पाणी आणखी लागणार असेल तर आपण वरती पाणी ठेवू, अदरवाईज आपण काय करू, आहे त्या पाण्यात पूर्ण पुलाव जो आहे तो शिजवून घेऊ. आणखी पाच मिनटं गेल्यानंतर मी प्लेट ओपन करून पुलाव जो आहे तो आपला तयार झालेला आहे की नाही हे चेक करणार आहे. आणि हे सगळं करताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मंद ठेवायची होती. पुलाव जो आहे तो मी थोडासा हलवून चेक केलेला आहे तर आपला पुलाव जो आहे तो जवळजवळ नव्वद टक्के होईल इतका तयार झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे पाणी वगैरे ॲड करणार नाही आहे, कारण नव्वद टक्के पुलाव जरी तयार झाला असेल तर आपण तो खायला येईपर्यंत आपला पूर्ण पुलाव जो आहे तो शंभर टक्के शिजून तयार असेल. तर आता मी बटाटा देखील चेक केला तर बटाटासुद्धा आपल्याला काय होता, शिजलेला होता. मसूर चेक केला तर मसूर देखील शिजलेल्या होत्या, त्यामुळे आपल्याला आणखी पाणी घालण्याची आवश्यकता नाही आहे. तर हा जो पुलाव आहे तो आपण गार होण्यासाठी तसाच झाकून ठेवून देऊयात. दहा ते पंधरा मिनिटानंतर पुलाव पूर्णपणे गार झाल्यानंतर आपण तो सर्व करणार आहे. आणि सर्व करताना आपण त्याच्यावर काय घातलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तर अशा प्रकारे आपला masur pulao जो आहे तो रेडी आहे. हा masur pulao तयार करण्यासाठी आपल्याला खूप कमी वेळ लागणार आहे. जवळजवळ एक तीस ते चाळीस मिनिटांमध्ये हा masur pulao जो आहे तो आपला तयार होणार आहे. तर ही होती आपली आजची masur pulao बनवण्याची रेसिपी. रेसिपी जी आहे ती नक्की तुम्ही ट्राय करा. ट्राय करून मला कमेंट करून सांगा की तुमचा masur pulao कसा बनला आहे. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.